रक्तपेढीचं पण उद्घाटन केलेलं आहे, नेमका काय सांगाल याबाबत?
आज पालघरमध्ये रोटरी क्लब ऑफ पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर येथे रक्तपेढीचं उद्घाटन झालं. ते सुरुवातीलाच झालेलं आहे, परंतु आज ऑफिशियल उद्घाटन आज.
नेमका कसा फायदा होणार आहे सर या बाबतीत?
आणि बाब अशी की त्या ठिकाणी चार पाच ठिकाणी त्यांची स्टोरिंग कॅपॅसिटी आहे त्यांची. ज्या ठिकाणी अपघातामध्ये जर एखादा जखमी झाला तर लगेच त्याला रक्त मिळू शकेल आणि लोकांचे जीव वाचतील.
सर, माणिकराव कोकाटे विधानसभेमध्ये रमी खेळताना हा
जाऊ दे ना, तर तो विषय कशाला मला
हा, एक मिनिट, एक मिनिट.
मी मी कधी कुठे अशा गोष्टी कॉमेंट
सर सर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाबद्दल आज दोन आमदारांनी आपल्याकडे पुन्हा एकदा व्यथा मांडलेली.
नाही. नाही, मुंबई अहमदाबाद महामार्गाचा जो कन्स्ट्रक्शनचा दर्जा आहे हा दर्जा खालावलेला आहे आणि त्या दोन्ही आमदारांच्या मताशी मी पण सहमत आहे. आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी जाखड मॅडमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टर आणि आपले अधिकारी या लोकांना बोलवून ज्या ज्या ठिकाणी त्याला प्रॉपर सेफ नाही, काही ठिकाणी खड्डे पडलेत, काही ठिकाणी त्याला कट दिलेले आहेत, तर प्रवास करताना सुरक्षितता राहावी अशा स्थितीमध्ये तो रस्ता निर्माण करण्याचे निर्देश द्यावेत आणि गरज असेल तर मग त्या ठिकाणी मग मी पण त्यावेळी बैठक घेईन.
सर, बांबू लागवडीचं मोठं उद्दिष्ट पार करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे नेमकं.
तर बांबू हा अतिशय सर्वसामान्य माणसाला आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा घडवणारं एक पीक आहे असं माझं मत. बांबू हे वृक्षामध्ये त्याची गणना होत नाही, त्याची गणना तृणामध्ये होते आणि म्हणून ते लागवटीला आणि तोडायला कोणाची परवानगी लागत नाही. प्रामुख्याने पालघर जिल्ह्याच्या मोखाडा, विक्रमगड, जव्हार आणि आपणचा इकडचा <clears throat> जो आदिवासी भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड व्हावी, त्याच्यातून लोकांना उत्पन्न मिळावं हा उद्देश आहे. आणि एकूण दिसायला पण सुंदर दिसतो, निसर्गाला एक निराळा स्वरूप देणारं ते पीक आहे.
सर, डीपीडीसी पार पडलेले आहे, नेमके कोणते विषय समोर आले, काय निर्णय झाले?
सर्व अतिशय हसत खेळत डीपीडीसी आणि सर्व जरी जाता म्हणजे विविध पक्षाचे लोक आहेत, भाजपचे आहेत, अजितदादा काँग्रेसचे आहेत, एकनाथराव शिंदेचे आहेत, निकोले हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे. तर ह्या सगळ्या आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे आहेत, म्हणजे ऑल पार्टी डीपीडीसी आहे आणि अतिशय हसत खेळत विकास जनतेचा व्हावा अशी इच्छा इच्छा सगळ्यांची.
सर सर प्लास्टिक प्लास्टिक मुक्त पालघर
सर, प्रामुख्याने कोणते मुद्दे समोर आले आणि काय निर्णय घेतले गेले?
संतोष आता बस
पालघर जिल्हा आणि दुर्गंधीमुक्त पालघर जिल्हा करण्याचा तुमचा संकल्प आहे, पण या बाबतीत कुठेच असं दिसत नाही. सगळीकडे प्लास्टिकचा कचरा दिसतोच आहे.
नाही, बाब अशी आहे की कुठल्याही वाईट गोष्टीला दूर करताना एका दिवसात होणार नाही. निश्चितपणे यंत्रणा तशी प्रयत्नशील आहे आणि टप्प्याटप्प्याने त्यांना यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
सर, जिल्हा नियोजन मधून चुकीच्या पद्धतीने निधी वाटप केला होता. जिल्हा नियोजन अधिकाऱ्यावर कारवाई होणार का?
चुकीच्या पद्धतीने वाटप केला असेल मला नाही वाटत नाही, परंतु ज्या ठिकाणी कुठे चुकीचं घडलं असेल अशी बाब जर कोणी लक्षात आणून दिली तर त्या गोष्टीची सुधारणा केली सुधारणा केली जाईल.
मी तक्रार दिलेली आहे.
आणि जाणून जर कोणी जर नाटक करत असेल तर त्याचा नाटकाचं मग आपण लोकनाट्य करून टाकू.
सर, अनेक ठिकाणी ढगफुटीसारखे किंवा पर्या- पर्यावरणाच्या अनुषंगाने अ, अशा काही गोष्टी घडतात. त्याला अ, राज्यामध्ये किंवा देशामध्ये अनेक अ, वेगवेगळे जे प्रकल्प राबवले जातात त्याची परिणती म्हणता येईल सर?
परिणती याची आहे की एकूणच निसर्गाशी खेळ केला. भविष्यकाळामध्ये कोळशावर वीज निर्मिती बंद होईल, डिझेल जाळणं गुन्हा होईल, पेट्रोल जाळणं गुन्हा होईल. भविष्यकाळामध्ये ग्रीन एनर्जी, इलेक्ट्रिकल व्हेकल त्या ठिकाणी सुरू होतील. Hydro power, solar power, wind power या पॉवरच्याच माध्यमातून एकूण जगाचा कारभार चालेल. आणि ग्लोबल वॉर्मिंग जी जागतिक उष्णता वाढायला लागली तिला कमी करण्याकरता ग्रीन एनर्जी हाच त्याला उपाय.
सर, आपला एक दुसरा प्रश्न आहे. आपण सांगितलं की राज्यातले सर्व अधिकारी चांगलं काम करतात असं सा- असं आपण म्हणाला, तर पालघर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेचे एक अधिकारी आहेत राजेश पारधी म्हणून, त्याला चुकीच्या पद्धतीने त्याला निलंबित केलं गेलं. विधानसभेमध्ये पाणीपुरवठा अं, मंत्र्यांनी तशी घोषणा केली. आपण त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही मी आता इंडिव्हिज्युअल मला माहित नाही. माझ्याकडे जर तसा विषय आला तर ते बाब तपासून बघ.
ठीक आहे.